विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले असतानाच पक्षांतर करण्याची जोरदार हालचाल सुरू आहे. shindegat आत गेलेल्या नेत्यांना निवडून येण्याची गॅरंटी वाटत नाहीये, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष, अजित पवार गट यांच्यामुळे या ठिकाणी दुफळी निर्माण झालेली आहे. लोकसभेत झालेला दारुण पराभव आणि लोकांपुढे झालेला आपल्या नावापुढे लागलेली गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेत. मात्र उद्धव ठाकरेंनी महत्त्वाची घोषणा केली आणि या घोषणेमुळे पुन्हा एकदा shindegat आत गेलेल्या अनेक आमदार आणि खासदारांना मोठा झटका बसला आहे. निवडून कसं यायचं, भाजप किती साथ देईल आणि त्याचबरोबर ती आपण अजितदादांवरती आरोप करून उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती, हे आता जनतेला कळून आलेलं आहे. मात्र आता पुन्हा एकदा जर घर वापसी करायची असेल तर काय करायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतानाच भारतीय जनता पक्षाने शिंदे गटाला ना घर का ना घाट का असं ठेवलंय की काय, अशी चर्चा सध्या चांगलीच रंगू लागलेली आहे. तर दुसरीकडे अजित पवार यांचंही महायुतीतलं महत्त्व फार कमी झालेलं आहे. त्यांनाच तिकीट वाटपाची जी संधी आहे तीच कोणाला द्यायची आणि कोणाला नाही हा त्यांच्यापुढे पडलेला प्रश्न आहे. यातच उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती पक्षप्रवेशासाठी रांग लागलेली आहेत, तर shindegat आत गेलेले अनेक नेते पुन्हा एकदा घर वापसीच्या तयारीत आहेत. Uddhav Thackeray यांनी बोलून दाखवलं की जे चुकून गेलेले आहेत, ज्यांचे डोळे उघडलेले आहेत, ज्यांच्या मनात गद्दारी नव्हती, मात्र जे रस्ता चुकले त्यांच्यासाठी मातोश्रीचे दार मी पुन्हा एकदा उघडत आहे. यामुळे मात्र जे गद्दारी करून गेले होते आणि उद्धव ठाकरेंवरती जे बोललेले आहेत, ज्या ज्या नेत्यांना मोठं केलं त्या त्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासाठी मातोश्रीचे दार कायमचे बंद झाल्याचं पुन्हा एकदा उघड होत आहे. आज मला सोडून गेले, उद्या शिंदेला सोडून जातील, यांचं खरं काय? मात्र अनेक नेते आहेत की त्यांना अडथळा निर्माण करून मजबुरीने आपल्या पक्षाकडे ओढण्याचं काम shindegat आने केलं होतं. आता त्या नेत्यांना पुन्हा परतायचं असेल तर ठाकरेंची मातोश्री आणि शिवसेना आपल्यासाठी दार उघडं करत असल्याचं बोललं जात आहे. बरेच नेते मजबुरीने गेले होते, पक्ष सोडत असताना रडले होते. हे सगळं समोर असतानाच त्यांच्यावरती होणारा अन्याय आणि मजबुरी यामुळे ते पक्ष सोडले होते, हे पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसत आहे. अशा नेत्यांना पुन्हा एकदा मातोश्रीवर संधी मिळणार आहे आणि यामुळेच रुपेश म्हात्रे यांच्या माध्यमातून पहिला पक्षप्रवेश जोरदार आणि थाटामाटात घर वापसी करताना झाला आहे.